तर समोरील दृश्यामध्ये आपण बघतोय की मराठा बांधवांनी एक मराठा बांधवांनी दंडवत दंडवत आंदोलन सुरू केलेलं आहे. दंडवत दंडवत आंदोलन सुरू केलेलं आहे मराठा बांधवांनी. ते समोरील दृश्यामध्ये बघतोय आपण, ते बघा लोटांगण आंदोलन लोटांगण आंदोलन मराठा बांधवांनी आझाद मैदान येथे घेतलं आहे. सीएसटी पासून ते आझाद मैदान, सीएसटी पासून ते आझाद मैदान येथे मराठा बांधवांनी लोटांगण घेऊन, समोरील दृश्यामध्ये बघतोय आपण लोटांगण घेऊन लोटांगण घेऊन लोटांगण घेऊन आंदोलन चालू आहे. तरी देखील या बांधवांची मागणी आहे की आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं, अन्यथा कुठल्याही गोष्टीचा माघार घेतली जाणार नाही. ते बघतोय आपण समोरील दृश्यामध्ये समोरील दृश्यामध्ये आपण बघतोय की लोटांगण. दादा, काय सांगाल तुम्ही, लोटांगण आंदोलन आपण केलेलं आहे ते हे किती दिवस चालणार आहे, कसं होईल?
हे दहा किलोमीटरवरून उत्तमराव लोकरे संभाजीनगरचे, त्यांच्या प्रत्येक वेळेस नाही एक आंदोलन असतं आणि ते आंदोलनाचे जरांगे पाटलांनी जे आंदोलन लावून धरलंय त्या प्रशासन कसलाच प्रतिसाद देत नसल्यामुळे, सत्ताधारी नेते कसलंच लक्ष घालीत नसल्यामुळे ते आल्यानंतर त्यांना त्यांना मानसिक त्रास व्हायला लागला. मग आपण ह्या सरकारमुळे करावं काय म्हणून नाही का त्यांचं हे लोटांगण आंदोलन आहे.
तर बघतोय आपण हा बघतोय आपण लोटांगण आंदोलन या बांधवांनी घेतलेलं आहे. हे साठ वर्षाचे नागरिक देखील आंदोलनासाठी एकदम म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घेऊन लोटांगण देत आहेत. बघतोय आपण समोरील दृश्यामध्ये की आपल्याला ह्याने हवा घालण्याचं काम त्यांना चालू आहे. त्यांच्याने त्यांच्याने हवा घालण्याचं काम चालू आहे. आपण प्रत्यक्षात त्यांच्या देखील विष प्राशन केलं.
प्राशन केलं.
तर आपल्याला समजतंय की त्यांनी या आंदोलनकर्त्यांनी याच्या अगोदर विष देखील प्राशन केलेलं होतं. एवढा मोठा जीवाचा त्याग करून ते एवढं आंदोलन करतात तरी देखील सरकारला जाग येत नाहीये, तरी देखील सरकारला जाग येत नाहीये. बघतोय आपण थोडक्यात बोलतो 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 बघतोय आपण समोरील दृश्यामध्ये की दादा काय झालं, आपण एवढं वय आहे तुमचं, साठ प्लस वय असून देखील तुम्ही एवढं आंदोलन करताय, लोटांगण आंदोलन करताय. याच्या अगोदर देखील तुम्ही विष प्राशन केलेलं होतं हे असं समजतंय. काय सांगाल त्याबद्दल तुम्ही? आरक्षणाबद्दल आरक्षणाबद्दल सरकारची भूमिका काय आहे, काय सांगाल तुम्ही?
दादा, आमचे मनोजदादा सांगतात की आपल्याला लढा हा शांततेत करायचा आहे.
पण शांततेत लढा करत असताना आज जवळपास तीन वर्ष झाले आणि या तीन वर्षामध्ये माझ्या मनोजदादांना दहा वेळेस उपोषणात पकडले. तर हे गिधाडचं सरकार माझ्या मनोजदादाकडे एकाही क्षणाचा विचार करत नाही आणि आज मी माझ्या मनोजदादांना पाणी सोडलेलं आहे. जर माझ्या मनोजदादाला त्यांच्या जीवाला जर काही झालं तर हा मराठा समाज हा मराठा समाज काय करीन ते सांगता येत नाही. आणि सरकारला जाग यावा म्हणून मी आज माझ्या लगान टीम मार्फत हे आंदोलन करत आहे.
तर बघतोय एकदम जीवाची पर्वा न करता या बांधवांनी या, या बांधवांनी आंदोलन केलेलं आहे.
आमची लगान टीम आहे पूर्ण.
बोलणार आहे का? तर बोलतोय आपल्या देखील आपल्या सोबत आपल्यासोबत एक भगिनी देखील आहेत, त्यांची देखील आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. काही एवढं मोठं आंदोलन केले, आपल्याला लोटांगण आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, सरकार पुढे लोटांगण आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, तरी देखील सरकारचे डोळे उघडत नाहीये, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच आता सरकारला काय म्हणावं, माझ्याकडे शब्द नाही. जर आमच्या बांधवाला जर असे जर नाही का बांधवाला जर असं लोटांगण घेत जरी विनंती करावं लागते तरी सरकार लक्ष देत नाही. हे खरंच अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे आमच्या मराठा समाजासाठी. नेमका आम्हाला आमच्या हक्काचं असून आम्हाला मिळत नाही, त्यासाठी आम्ही रात्रंदिवस झगडतो, तर प्रयत्न करतो, तरी देखील आज जरांगे पाटलाला चार दिवस झाला आम्हाला उपोषण चालू आहे. इथं किती वर्ष बंगला ते आज ह्यांना रात रात मिटिंग घ्यायला वेळ आहे, जरांगे पाटलाकडे यायला वेळ नाही. आमच्या मराठ्यांची काय दुविधा आहे ती ऐकून घ्यायला सुद्धा वेळ नाही. म्हणजे आमच्यासारखं नाही का दुःख कुणालाच नाही. हे शेवटचं पर्याय आंदोलन लोटांगण राहिलंय.
बघतोय की आपल्याला भगिनी सांगतात की हे आमचा शेवटचा पर्याय आहे आणि लोटांगण घेऊन देखील जर सरकारला जाग येत नसेल तर याच्या पुढचा देखील आम्हाला पर्याय शोधावा लागेल असं या आंदोलनकर्त्यांकडून समजतं.
हे आमचे उत्तम नाना लोकरे यांचा संघर्ष अडीच वर्षापासून आहे. एक वेळेस त्यांनी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून वीस प्राशन केलं होतं. त्या वीस प्राशन करताना ही आमची जी पूर्ण लगान टीम आहे यांनी त्यांचं लोकेशन बघून त्यांना अवघ्या दहा मिनिटात हॉस्पिटलला ऍडमिट केलं आणि स्वतः मनोज दादांनी त्या हॉस्पिटलमध्ये फोन करून त्यांना जशाच तसं वापस आमच्यामध्ये आणलं आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं मी वरी जाऊन वापस आलोय, म्हणजे आता माझं काम फक्त एकच, ते म्हणजे मनोज दादा तिथे सांगतील तिथे मी उभा टाकन. अडीच वर्ष झालं ज्या ज्या ठिकाणी आमचा लढा चालू असेल त्या त्या ठिकाणी सर्वात पहिले आमचे लोकरे नाना असतील, आमचे रामदास भाऊ नानोटे असतील, आमचे पंडितराव घाटोळ असतील, कल्याण चंद्र पाटील असेल, भागवत पाटील असेल, दत्ता पाटील असेल, हे अर्जुन थोरात पाटील असेल, ही आमची पूर्ण टीम दीपक भोकरे पाटील असतं, नानासाठी खंबीर उभा असते. नाना दहा किलोमीटर पासून हे आंदोलन चालू आहे. दहा किलोमीटर पासून त्यांनी हे लोटांगण चालू केले.
दहा किलोमीटर पासून लोटांगण घेत आले.
हा, दहा किलोमीटर पासून लोटांगण घेत आले आणि ज्यावेळेस मनोज दादांनी तिथे मनोज दादापाशी जाऊन आई जगदंबाला प्रार्थना करून मनोज दादाच्या पोटात थोडंही अन्न नाही, ते अन्न काहीतरी मनोज दादाला बळ भेटावं म्हणून आई जगदंबाला प्रार्थना करून मनोज दादाला बळ देण्यासाठी आमचा ठाण्यावर उत्तम नाना लोकरे लोटांगण आव्हान घेत आहे. पंडितराजे घाटे आमचे मराठा सेवक यांनी नानांशी बोलावं.
जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटलांनी आज पाणी सुद्धा बंद केले आहे. त्यांच्या समर्थनार्थ आम्ही हे लोटांगण आंदोलन आता दहा किलोमीटर पासून सुरू केलेलं आहे. हे आमच्या लगान टीमचे प्रमुख सदस्य लोकरे नाना हे समाजकार्यासाठी आणि मनोजदादाच्या पाठिंब्यासाठी कायम तत्पर असतात. त्यांनी आता तुम्ही त्यांची अवस्था ही बघू शकता की कशी झालेली आहे. त्यांनी हे आंदोलन मराठा समाजासाठी सुरू केलेलं आहे. यानंतर कितीही सरकारने अन्याय केला, कितीही सरकारने ताकद लावली तर आम्ही एक इंच सुद्धा मागे हटणार नाही. या सरकारच्या छातीवर पाय देऊनच आम्ही आरक्षण घेणार. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. मराठे है हम, मराठे, ये मराठे का खून है. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. या फडणवीस मराठे आहे, मराठा, लाख मराठा.
बघतोय की आपण मराठी बांधवांनी एवढ्या घोषणा देऊन हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. तर बघतोय आपण तर बघतोय आपण समोरील दृश्यामध्ये की हे लोटांगण असंच कंटिन्यू चालू आहे. समोरील दृश्यामध्ये बघतोय की आपण आझाद मैदानाकडे आगेकूच चालू आहे. मराठा बांधवांनी लोटांगण आंदोलन लोटांगण आंदोलन घेत आझाद मैदान येथे कूच केलेले आहे. की बघतोय आपण जरांगे पाटलांच्या दिशेने जरांगे पाटलांच्या दिशेने मराठा आंदोलक चाललेले आहेत. बघतोय आपण समोर समोरील दृश्यामध्ये समोरील दृश्यामध्ये आपण बघतोय की एकदम मोठ्या संकटात जीव टाकून ते आंदोलक आपला जीव मुठीत घेऊन ते आंदोलक आपला जीव मुठीत घेऊन आज आंदोलन करत आहेत.
तर बघतोय आपण समोरील दृश्यामध्ये मराठा बांधव अं, लोटांगण घेत चाललेले आहेत. मराठा बांधव आपल्या मागणीसाठी किती ठाम आहेत आपण बघतोय की अगदी ट्रॅफिकच्या वेळेस देखील तर बघतोय आपण समोरील दृश्यामध्ये समोरील दृश्यामध्ये बघतोय आपण की मराठा आंदोलकाला अतिशय म्हणजे वेदना देखील खूप होत आहेत, तरी देखील त्यांनी लोटांगण घ्यायचे थांबवले नाही.
चला, झाली जागा मोकळी झाली. चला या, सारखा मागे चला.
लढेंगे जितेंगेच्या घोषणा करत मराठा बांधव आझाद मैदानाच्या दिशेने आगेकूच करत आहेत. पाटील पाटील या नावाने देखील घोषणा केलेल्या आहे.
पाटील पाटील.